जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देऊन आधार द्यावा अशी मागणी करत आम आदमी पक्षाच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी यावर्षी मोठ्या उमेदीने शेतामध्ये पेरणी केली होती. त्यानंतर पाऊस पाणी चांगलं राहिल्यामुळे पीक देखील चांगलं आलं होतं, परंतु अचानक झालेल्या या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील लाखो शेतकरी बाधित झाले आहेत आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्यावी अशी मागणी आम आदमी पक्षातर्फे करण्यात आली आहे.
कालच कृषी मंत्र्यांनी पर्वणी देऊन सरसकट मदत देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु आपण पाहिले मागचा अनुभव पाहता 10 ते 12 हजार हेक्टरी मदत देऊन ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं आहे त्यांची 10 ते 12 हजार हेक्टरी मदत देऊन बोळवण करण्यात येत आहे. मुळात आम्ही आम आदमी पार्टीने पिंगळी कोथाळा असो, बोबडे टाकळी असो, संबर असो, साबा असो, या गावात शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन स्वतः पाहणी केलेली आहे. तर शेतकऱ्यांचं सोयाबीनचं आणि कपाशीचं 100% नुकसान झालेलं आहे. त्यांना 25 ते 30 हजार रुपये हेक्टरी खर्च आलेला आहे. त्यामुळं येणारं उत्पादनसुद्धा त्यांना पुराच्या पाण्यानं पूर्ण गाळ वाहून गेलेलं असल्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. आत्ताचं नुकसान झालं, पुढच्या हंगामात सुद्धा त्यांना पेरणी करून पीक काही हाती लागणार नाही. त्यामुळे हेक्टरी 1 लाख रुपये मदत मिळावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.